रामकृष्ण हरी. ही कुठली सायकलची रेस नाही किंवा कुठलीही स्पर्धा नाही, तर ही आहे छत्रपती संभाजीनगर ते पंढरपूर सायकल वारी आणि पंढरीची वारी. खरं तर आषाढी एकादशी जवळ येते आणि या एकादशीनिमित्त सबंध महाराष्ट्रातून अनेक वारकरी वेगवेगळ्या माध्यमातून पंढरपूरला वारी पोच करत असतात आणि या वारीच्या आगळी वेगळी वारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. संभाजीनगर येथील सायकलिस्ट फाउंडेशनच्या वतीनं ही रॅली छत्रपती संभाजीनगर ते पंढरपूर तब्बल 330 किलोमीटर अंतर कापत ही वारी पंढरपूरला निघाली. या वारीमध्ये जवळपास 35 जणांचा सहभाग आहे आणि हा सहभाग काही फक्त युवकांचा नाही, तर 16 वर्षाच्या बालकांपासून 77 वर्षांच्या वृद्धापर्यंतचा हा सायकल प्रवास 330 किलोमीटरचा पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघाला आहे. या सायकलवारीचा नेमका उद्देश काय आहे याबाबत जाणून घेऊया सायकलिस्ट फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर या टीमच्या या वारकऱ्यांकडून.
जय हरी विठ्ठल माऊली.
जय हरी, जय हरी माऊली.
जय हरी. माऊली, आपण हा सायकल प्रवास कुठून सुरू केला आहे आणि कुठपर्यंत प्रवास असणार आहे?
आम्ही छत्रपती संभाजीनगरवरून आलो आहे. आता जवळपास आमचं एक 250 किलोमीटर आम्ही प्रवास केला आहे आणि आता आम्ही पंढरपूरच्या वारीला जाणार.
किती जणांची टीम आहे आपली ही सायकल प्रवासासाठी?
जवळपास आम्ही 35 लोक आहोत.
35 लोक आहेत.
सिनियर सिटीजन पण आहेत, काही कपल्स पण आहेत.
बरं, महिलांचा पण यामध्ये सहभाग आहे.
महिला पण उत्स्फूर्तपणे सहभाग.
आता पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी या वारीसाठी अनेक जण पायी जातात, दिंडी पालखी सोहळा घेऊन जातात, परंतु आपण एक वेगळ्या सोहळा हा आपण आयोजित केलेला आहे, सायकल सोहळा. तर या पाठीमागचा नेमका उद्देश काय आहे?
सर, आम्ही सायकलिस्ट फाउंडेशन छत्रपती संभाजीनगरचे आहोत. आमचं हे तिसरं वर्ष आहे. गेल्या 3 वर्षापासून सर्व महाराष्ट्रभरचे सायकलिस्ट एक दिवस ठरवून पंढरपूरला जमत असतो आणि आम्ही अगदी पहिल्या वर्षापासून या सायकलवारीमध्ये सहभागी होतो आहे. अशात काय झालं आहे, शहरीकरण वाढलं आहे, कामाचे व्याप वाढले, त्याच्यामध्ये पूर्वी जसं आपण एक एक दीड दीड महिना, सव्वा सव्वा महिना पायी दिंड्या करायचो, वारी करायचो, तसं आता शक्य होत नाही. बऱ्याच जणांचे कामाचे स्वरूप बदलले आहेत. याच्यामुळे हा आधुनिक पर्याय आहे की बाबा आपण माणसाच्याच शक्तीवर चालणारी सायकल, जी पर्यावरणपूरकसुद्धा राहील, तशी सायकल घेऊन आपण वारीला जात असतो. आणि त्या वारीतनं मग सगळे अगदी लहान लेकरांपासून तर रिटायर व्यक्तींपर्यंत सगळ्यांना 2 ते 3 दिवसामध्ये वारीमध्ये सहभागी होता येतं आणि आपली परंपरा जपता येते. त्याच्यासोबतच आम्ही सायकलिस्ट फाउंडेशन ज्याच्यासाठी स्थापन केली गेली, मूलमंत्र जो होता की बाबा पर्यावरणाचं संवर्धन झालं पाहिजे, रक्षण झालं पाहिजे, त्यासाठी डिझेल पेट्रोलवर इतर फॉसिल फ्युएलवर जळणारे वाहनं कमी करून सायकलीचा वापर वाढला पाहिजे, हा यालासुद्धा याच्याने सपोर्ट मिळत असल्याने आम्ही दरवर्षी वारी आयोजित करतो आणि जास्तीत जास्त संख्येने लोक न्यायचा प्रयत्न करतो.
नक्कीच आपण सांगितल्याप्रमाणे निसर्गाचा समतोल आपल्याला राखता येतो, त्याचबरोबर शारीरिक मजबूती, शारीरिक तंदुरुस्ती ठेवण्यासाठी सुद्धा हा व्यायाम अतिशय उत्कृष्ट आहे.
जी सर. जी सर.
परंतु आजकालची युवा पिढी ही वाहनांशिवाय कुठं जात नाही, तर त्या युवा पिढीसाठी आपण एक सिनियर सिटीजन म्हणून काय संदेश द्याल?
मी तर सर्व युवकांना आवाहन करेल की त्यांनी प्रत्येकाने सायकलवर चालवण्यावर जास्त भर द्यावा, जेणेकरून आपलं पेट्रोल पण वाचतं, पर्यावरण प्रदूषण पण होत नाही आणि स्वतःची शारीरिक क्षमता पण वाढते, फिटनेस वाढतो.
नक्कीच
सर, सायकलिस्ट फाउंडेशनतर्फे आम्ही ऑलरेडी बरेच प्रोजेक्ट चालवतो, ज्याच्यामध्ये वृक्षारोपण वगैरे हे पारंपरिक गोष्टी तर आल्यात, पण आम्ही सायकल फॉर वर्क नावाचा एक प्रोजेक्ट राबवतो, ज्याच्यामध्ये सर आमच्यासोबत डॉक्टर आहेत, खजिनदार आहेत आमचे, व्यवहारे सर आमचे अध्यक्ष आहेत. आमच्यासोबतचे बरेच लोक जे आहेत हे सायकलवर कामाला जातात. म्हणजे माझं स्वतःचे 2 क्लिनिक आहे आणि त्या दरम्यान जाण्यासाठी मी बऱ्याचदा सायकल वापरतो. याच्याने समाजात असा संदेश जातो की आमचे डॉक्टरसुद्धा सायकल वापरतात, तर आम्हाला वापरायला काही हरकत नाही बा. तर अशा रीतीने आम्हाला ते जास्तीत जास्त लोकांनी बाबा सायकली
नक्कीच नक्कीच.
प्रेरणा मिळेल.
वापरावी याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
या आपल्या फाउंडेशनच्या काही महाराष्ट्रामध्ये शाखा वगैरे आहेत का?
व्यवहारे सर सांगतील. व्यवहारे सर. नाही सर, आमची शाखा संभाजीनगरपुरती मर्यादित.
संभाजीनगर पुरते
प्रत्येक शहरात एक सायकलिस्ट क्लब असतो, त्याप्रमाणे आमच्या संभाजीनगर शहरामध्ये 2 सायकलिस्ट आहेत, त्यापैकी आमचा एक सायकलिस्ट फाउंडेशन हा क्लब आहे.
आणि जरी आमच्या शाखा नसल्या तरी आमचे बहुतेक शहरांमध्ये आमच्या शहरातले लोक कामासाठी जे जातात तर तिथं ते लोक आहेत आणि आमच्या नावाने ते सायकलिंग करतात.
क्लब आहे.
आता मागच्या गणपतीच्या वेळेला आम्ही पुण्यामध्ये काही राईड आयोजित केल्या, ज्याच्यामध्ये 4 ते 5 लोक फाउंडेशनचे तिथं सगळे मानाचे गणपती फिरलो. तर शाखा नाहीत, पण आमचे इतर शहरांमध्ये ओळखी आहेत, आमचे लोक आहेत आणि ते आम्हाला मदत होते वेगवेगळ्या राईड आयोजित करण्यासाठी.
नक्कीच. या ठिकाणी महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, आपण बघतोय महिलांचं बऱ्याच वेळेस किचन, पार्लर आणि सेल्फी या व्यतिरिक्त बऱ्याचशा महिला दिसत नाहीत, परंतु आज महिलांचा आणि दिदी पण या ठिकाणी आहे, महिलांचा समावेश या ठिकाणी या रॅलीमध्ये दिसतोय आणि एवढा लांबचा पल्ला आहे, तरीही या रॅलीमध्ये तुम्हाला सहभाग घेऊन कसं वाटतंय किंवा महिलांसाठी आपण काय संदेश द्याल?
सर, आता महिला पार्लर सेल्फीच्या व्यतिरिक्त राष्ट्रपती पण आहे देशाच्या.
आहेत, नक्कीच आहेत.
हा, त्याच्यामुळे तो जो पायंडा आहे तो मोडला आहे आम्ही. आणि वारी ही नक्कीच विठ्ठलाचे आम्ही असीम भक्त आहे आणि विठ्ठलच शक्ती पण देतो आणि बुद्धी पण देतो, जेणेकरून आम्ही निघतो. वर्षभराच्या आमच्या ज्या शेड्यूलमधून आम्ही 4-5 दिवस हे आमच्या भक्तीसाठी, विठ्ठलासाठी आणि स्वतःसाठी काढतो. सायकलवारी ही शरीरासाठी पण चांगली, फिजिकली पण बेनिफिशियरी आहे आणि आमचं भक्ती पण फळ मिळतं आम्हाला, दर्शन होऊन जातं विठ्ठलांचं. अजून काय पाहिजे?
महिलांसाठी विशेष याचा काही शारीरिक फायदा होतो का या सायकलिंगमुळे?
अगदी भरपूरच फायदा आहे. मी म्हणेन नुसतं शारीरिकच नाही तर मानसिकसुद्धा फायदा होतो. आणि सगळ्या महिलांनी निदान रोज रोज 5 किलोमीटर तरी सायकलिंग करावी अशी मी सगळ्या माझ्या भगिनींना विनंती करेल. स्वतःसाठी वेळ जरूर काढावा. परिवारासाठी, मुलांसाठी वेळ तर आपण देतच असतो, पण स्वतःसाठी जर वेळ काढला नाही तर अशी वेळ येते की पुढे आपल्याला कोणी वेळ देत नाही.
नक्कीच, धन्यवाद. या ठिकाणी आपण बघताय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून विविध क्षेत्रातले अनेक मान्यवर या सायकल रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. यामध्ये लहानांपासून आबालवृद्धांपर्यंतचा सहभाग आहे. यामध्ये डॉक्टर्स आहेत, शिक्षक आहेत, उद्योजक आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले अनेक मान्यवर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. आणि पांडुरंगाच्या या वारीमध्ये त्यांना या सायकल वारीची एक वेगळी ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि त्यांचा हा प्रवास सुखमय हो हीच भगवंत चरणी आणि पांडुरंग चरणी प्रार्थना.
जय हरी विठ्ठल.